नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर आपण शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्की फायद्याचा असणार आहे. कारण मित्रांनो, पिकवण्यापेक्षा आपलं उत्पन्न आपल्या घरपर्यंत म्हणजे आपलं पीक आपल्या घरपर्यंत कसं पोहोचेल आणि जंगली जनावरांपासून आपल्या पिकांचं रक्षण कशा पद्धतीने करू शकतो याविषयीचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा. आपल्याकडे सक्षम सोलर पॅनल झटका मशीन ही अवेलेबल आहे. आपल्या पिकाच्या नुकसानीपासून आणि जंगली जनावरांपासून जर आपल्या पिकाचं रक्षण करायचं असेल तर सक्षम सोलर पॅनल झटका मशीन ही बेस्ट अशी बेस्ट आपल्याला पर्याय असणार आहे, कारण हा आपल्या शेताचा रक्षक ठरणार आहे. त्यासाठी आपण बाजारामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतभरामध्ये ही सक्षम सोलर पॅनल झटका मशीन ऑनलाईन पोहोचवतो, ऑफलाईन पोहोचवतो आणि पोस्टामार्फत सुद्धा पोहोचवतो. तर भारतातील नंबर एकची सक्षम सोलर पॅनल झटका मशीन ही आपल्याकडे अवेलेबल आहे. याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्यासोबत साहित्य काय येणार आहे, ही काम कशी करणार आहे, किती एकरसाठी असणार आहे आणि याची मूळ किंमत किती असणार आहे आणि याच्यावर ऑफर काय आहे, तर सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, ही आहे सक्षम सोलर पॅनल झटका मशीन, ही पन्नास एकरची. तर ही आहे फ्लॅटमध्ये, ही आहे व्हर्टिकलमध्ये सक्षम सोलर पॅनल झटका मशीन व्हर्टिकलमध्ये, ही आहे व्हर्टिकलमध्ये पंचवीस एकरसाठीची आणि ही व्हर्टिकलमध्ये आहे पण पंधरा एकरसाठीची. तर याच्यासोबत काय येणार आहे मित्रांनो बघा, याच्यासोबत एक हुटर येणार आहे, एक चार्जर येणार आहे वन पॉईंट सेवन एम्पियरचं जबरदस्त आणि फास्ट चार्जर होणार आहे याच्यासोबतचं, आणि एक सोलर पॅनल कलेक्टर कनेक्टर येणार आहे. सोबत तुम्हाला हे कॉर्नर कॉर्नर इन्सुलेटर येणार आहे, साधे इन्सुलेटर येणार आहे, म्हणजे कॉर्नरवरून जर तुम्हाला तार वाकवायचा असेल तर सोप्या पद्धतीने तुम्ही ता, तार वळवू शकता. हे इन्सुलेटर येणार आहे. बारा चौदाची बॅटरी मित्रांनो ही तुम्हाला पन्नास एकरसाठी पण येणार आहे आणि पंचवीस एकरसाठी पण येणार आहे. पण सर्वात बेस्ट अशी बेस्ट मोठी बॅटरी आपण मार्केटमध्ये अवेलेबल करून दिली आहे. ही एटो एटोला सुद्धा चालते. ही पन्नास एकरसाठीची जबरदस्त अशी बॅटरी, जोरदार झटका या बॅटरीचा लागणार आहे आणि तुम्ही बारा तास चोवीस ताससाठी सुद्धा या बॅटरीचा उपयोग करू शकता. हे काय काम करणार आहे, कसं काम करणार आहे, सोबत मित्रांनो टाटा ग्रीन पॉवर दाखव इथे, नावाजलेल्या कंपनीची टाटा ग्रीन पॉवर ही सोलर प्लेट भारतात काही मोजक्या कंपन्या बनवतात. ही सोलर प्लेट आहे टाटा ग्रीन पॉवरची, जबरदस्त अशी आहे. साधारण ढगाळ वातावरणामध्ये सुद्धा किंवा पावसाळी वातावरणामध्ये सुद्धा आपल्या मशीनची ही चार्जिंग करणार आहे. आपण नसताना सुद्धा एटोकटमध्ये वापरणार आहोत आणि चोवीस तास बारा तास हे रक्षण करणार आहे. तुम्हाला हुटर सोबत येणार आहे, सगळं साहित्य सोबत येणार आहे, आकर्षक एक पिशवी सुद्धा मिळणार आहे. ते काम कसं करणार आहे बघू. हे बघा, हे बारा तास चोवीस तासचे बटन दिलेले आहे, तुम्ही बारा तास चोवीस ताससाठी करू शकता. याचा डेमो व्हिडिओ आपण शेतकऱ्याच्या शेतामध्ये दिला आहे, तो सुद्धा दाखवणार आहोत. On off siren, siren on off सुद्धा करू शकता तुम्ही. आणि मशीन चालू बंदचं हे बटन आहे, हे चार्जिंगचं बटन आहे. मागच्या बाजूला याच्यामध्ये बॅटरी टाकली टाकून ठेवली होती आपण. तर ही आता बघा, बॅटरी जर लो झाली तर हे लो बॅटरी म्हणून दाखवते. हे तर सायरन तुमचं चालू आहे, बंद आहे, फॉल्टी आहे. तुमच्या शेतामध्ये जर कुठं गवत लागलेलं आहे किंवा फॉल्टी आहे किंवा जनावर एखादी गुंतून पडलेलं आहे तर ते तुम्हाला इथं फॉल्टी दाखवतात. हे रे रेग्युलेटर आहे, तुम्हाला सायरन कमी जास्त करता येते, तीनपर्यंत दोनपर्यंत ठेवायचं, तुम्हाला सायरनला काही फरक नाही पडत. त्याच्यानंतर जर तुम्ही वाढवला आहे तर तुम्हाला आवाज येत राहील. ही बटन ऑन ऑफची आहे, तुम्ही बघू शकता बघा चार्जिंग लो असल्यामुळे. आणि अलारामचा सुद्धा इथं कनेक्शन दिलं आहे. सायरनचं इथं लावायचं आहे आणि सोलर कनेक्शन इथं द्यायचं आहे. मी सोलर प्लेटचं पण कनेक्शन तुम्हाला लावून दाखवणार आहे. मागच्या बाजूला मागच्या बाजूला इथं अर्थ आहे, जमिनीमध्ये अर्थ कितीपर्यंत लावायचा, किती खोल खड्डा खोदायचा आहे, अर्थिंग कशा प्रकारे द्यायची आहे त्याचेसुद्धा आपण माहिती देणार आहोत आणि हे करंटसुद्धा देणार आहोत. तर अर्थिंग द्यायची म्हटलं तर अर्थिंग जबरदस्त असायला पाहिजे मित्रांनो. अर्थिंगला पाणीसुद्धा व्यवस्थित असायला पाहिजे. अर्थिंग देते वेळेस अर्थिंग देते वेळेस आपण अर्थिंगमध्ये मीठ आणि चारकोल म्हणजे कोळसा टाकून अर्थिंग द्यायची आहे. अर्थिंग प्रॉपर असल्यामुळे झटका जबरदस्त झटका लागतो आणि आपल्या शेतामध्ये जनावरसुद्धा येत नाही. तुम्ही चोवीस तासासाठी सुद्धा लावून ठेवू शकता, निश्चिंत राहू शकता. एकदाची ही मशीन लावली का शेतकरी निश्चिंत राहतो. बारा तास चोवीस तासासाठी तुम्ही निश्चिंत राहता. जर तुमचं शेत दूरवर आहे, तुम्हाला वारंवार जाता येत नाही, अशा परिस्थितीमध्ये हे तुमच्या शेताचा जबरदस्त रक्षण करणार येणार आहे. डुकरांपासून, रोयांपासून, निलगाईपासून तुमच्या पिकाचं रक्षण करणार आहे. म्हणजे जर समजा तुमची जर दहा वीस एकर शेती आहे ना, अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या एखाद्या एकराचं जर नुकसान केलं तर याच्या दुप्पट तुमचं नुकसान होणार आहे. तर याच्या आपण मार्केटमध्ये ही बारा चौदाची बॅटरी आहे, सोलर पॅनल आहे, इन्सुलेटर येणार आहे, फुटर येणार आहे, चार्जर येणार आहे, सगळ्या वस्तू जे मी दाखवलं आहे. एक आकर्षक पिशवी सुद्धा त्याच्यासोबत फ्री येणार. एक फ्रीचं मी एक सांगितली होती ऑफर, याच्यासोबत तुम्हाला पन्नास इन्सुलेटर पन्नास इन्सुलेटर फ्री मिळणार आहे मित्रांनो आणि दहा कॉर्नर गोट्या सुद्धा फ्री मिळणार आहे. म्हणजे पन्नास इन्सुलेटर आणि दहा कॉर्नर गोट्या ह्या फ्रीमध्ये मिळणार आहे. सध्या आपल्याकडे ऑफर आहे, कंपनीची ऑफर आहे, जबरदस्त आहे. एक वर्षाची वॉरंटी आहे. आणि हे बघा मित्रांनो, I S O certified company आहे, I S O certified आहे, एक वर्षाची वॉरंटी आहे, गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे, म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सुद्धा सुद्धा मिळू शकते तुम्हाला पाहिजे असल्यास. एक वर्षाची वॉरंटी आहे आणि I S O certified आहे. सक्षम सोलर पॅनल हे नाव चालतंय महाराष्ट्रामध्ये. अब हर किसान होगा मालामाल, क्योंकि हर फसल पर होगा सक्षम का जाल. एकदा तुम्ही ही सोलर सक्षम सोलर पॅनल झटका मशीन लावून दिली आहे तर तुमच्या पिकाचं हे चोवीस तास रक्षण करणार आहे, बारा तास रक्षण करणार आहे. म्हणजे तुम्हाला तुम्ही बाहेर गेले, कुठं फिरायला जरी गेले तर तुमच्या पिकाचं नुकसान होईल बा असं कुठेही नसणार आहे, कारण हा चोवीस तास तुमच्या पिकाचं रक्षण करणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्याला जर ही सक्षम सोलर पॅनल झटका मशीन अवेलेबल करायची आहे किंवा मागून घ्यायची आहे तर माझा मोबाईल नंबर आहे nine seven six five eight six four two seven seven. स्क्रीनवर पण हा नंबर दिसेल तुम्हाला. हे हिंगणघाटला तुम्हाला सहज मिळेल. आपण इन्स्टॉलेशनसाठी सुद्धा माणूस पाठवतो, काही प्रॉब्लेम आला तर. एक वर्षाची वॉरंटी आहे, गॅरंटी वॉरंटी कार्ड सोबत येणार आहे. एक वर्षाची वॉरंटी आहे, बॅटरीची सहा महिन्याची वॉरंटी आहे, हे वॉरंटी कार्ड सोबत येणार आहे.
आणि सगळे इन्स्टॉलेशन दिलेलं आहे तुम्हाला, इन्स्ट्रक्चर दिलं आहे. एक वर्षाची वॉरंटी आहे मशीनची. काहीही प्रॉब्लेम आला तर एक वर्षापर्यंत आपण फ्री सर्व्हिस देतो मशीनची. तर मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांना ही सक्षम सोलर पॅनल झटका मशीन पाहिजे आहे त्यांनी ऑफर चालू आहे, पन्नास गोट्या आणि दहा कॉर्नर गोट्या ह्या फ्री मिळणार आहे. तर मोबाईलवर दिलेल्या नंबरवरती आपल्याला संपर्क साधायचा आहे किंवा मग इथं हिंगणघाटला येऊन आपला ॲड्रेस आहे प्राध्यापक कॉलनी, नंदरी रोड, साई मंगल कार्यालयाजवळ, ही निखाडे मंगल कार्यालयाजवळ हे मशीन तुम्हाला अवेलेबल आहे. आपल्याला फोन करून तुम्ही इथं येऊन चेक करून जाऊ शकता आणि उपलब्ध करून घेऊ शकता. तर चला आपण आता शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन या मशीन, तुम्ही मशीन बघत बद्दलची सगळी माहिती ऐकली, शेतकऱ्यांच्या शेतावरती जाऊन ते मशीन कशा प्रकारे झटका देत आहे हे आपण चेक करूया. कनेक्शन आपलं सोलरचं आहे ना, सोलरची थोडंसं मागं घ्या.
उलट झालं मशीनचं इकडून पाहिजे
इथं आपण डायरेक्ट चार्जिंगही करू शकतो याच्यावर, हे नाही का इलेक्ट्रिकचं.
हो, ते चार्जिंग तिथून आहे.
हां, हे सोलरचं आपल्या हुटरचं आहे केबल, हे कमी जास्त करू शकतो.
वरती आले.
बंद ठेवायचं, पॉवर ऑन ऑफ, आता ऑफ झाला, चालू केलं तर ऑन झालं. हे लागते ना पल्स, हे सोलर चालू आहे का नाही आता हे माहीत पडेल. जर हे आहे बादल आहे ते तर थोडंसं डिम दाखवून पण होते, बादलमध्ये बी होते. आणि हे अलार्म चालू बनचं. आता याच्यामध्ये हे चोवीस तास ठेवायचं आहे का बारा तास ठेवायचं आहे? बारा तास ठेवायचं आहे, बारा तास, चोवीस तास ठेवायचं आहे, चोवीस तास ठेवायचं. चोवीस तास ठेवलं म्हणून आता लागला आहे, नाही तर बारा तास ठेवलं असतं तर फक्त रात्रीला चालू होते बारा तासासाठी, बरोबर. आणि चोवीस तास ठेवायचं आहे तर दिवसांनी चालू होते. म्हणजे मागच्या बाजूचं कनेक्शन फेज आणि न्यूट्रल, लाल इथून लावला, अर्थिंगचा खालच्या बाजूला. त्या प्रकारे अर्थिंग तांब्याच्या ताराची अर्थिंग दिली आपण पूर्ण. आणि हा जवळपास चांगला दोन तीन चार फूट खोल आहे तांब्याचा तार, आणि खाली कोळसा मीठ टाकून त्याला अर्थिंग दिली आहे. जुनीच अर्थिंग आहे आणि त्याच्यावरती आपण लावली आहे तार गेला. आपण अर्थिंग आता याला करंट आहे का नाही तर आपण चेक करायचं. त्यासाठी काय केलं, इथे एक तार ह्या जमिनीमध्ये गाडून घेतला आणि आता आपण हा सडा, आता आपण करंट चेक करू. लावलं, हे आता लांबवर आहे, अजून बॅटरी चार्ज व्हायची फुल, पुन्हा याच्यात जोरात झटका बसून दिसतंय. असं आपण चेक करतो, आवाज येऊन आला चटचट. हे पूर्ण वावरभर चेक करू शकतो आपण असं या पद्धतीने, नाही का.
हा.
हे सरक बी गाडायची गरज नाही, तो असं केबल खाली ठेवला जमिनीवर, जमिनीवर ठेवला तरी होते.
हो, जमिनी जमिनीलाच लागते तो.
आता चालू आहे ते, कुठेही चेक करून घेऊ शकतो आपण वावरभरामध्ये. तर मित्रांनो, याच्या किमतीविषयीच असं आहे, ऑफरमध्ये चालू आहे. ही जर मशीन घ्यायची असेल पन्नास एकरसाठीची मशीन आणि ॲटोवाली बॅटरी जर घ्यायची असेल तर ही जाते तुम्हाला अकरा हजार आठशे रुपयामध्ये, सोबत चाळीस वॅटचं पॅनल, म्हणजे ही पन्नास एकरची बॅटरी मशीन ही ॲटोवाली तीस एम्पियरची बॅटरी आणि सक्षम सोल ते पॅनल, तर हे जातं तुम्हाला अकरा हजार आठशेमध्ये. सोबत पन्नास इन्सुलेटर आणि दहा कॉर्नर पण येणार आहे. पन्नास एकरसाठीची व्हर्टिकलमध्ये आणि बारा बाय चौदाची जर बॅटरी तुम्हाला पाहिजे आहे, त्याच्यात पन्नास गोट इन्सुलेटर आणि दहा कॉर्नर, तर ही जाणार आहे आठ हजार चारशे पन्नास रुपयामध्ये. पंचवीस एकरसाठीची बारा चौदाची बॅटरी, हे पूर्ण साहित्य, दहा इन्सुलेटर आणि पन्नास दहा कॉर्नर गोट्या आणि पन्नास इन्सुलेटर, हे जाणार आहे तुम्हाला सात हजार चारशे पन्नास रुपयामध्ये. आणि पंधरा एकरसाठीची पन्नास इन्सुलेटर आणि आठ बाराची बॅटरी, पन्नास इन्सुलेटर आणि दहा कॉर्नर आणि तीस वॅटचं सोलर पॅनल, ही जाणार आहे तुम्हाला सहा हजार चारशे पन्नास रुपयामध्ये. तर हे एकदम वाजवी रेटमध्ये, मार्केटपेक्षा ऑफरमध्ये रेटमध्ये हे तुम्हाला मिळेल. तर ज्या शेतकऱ्यांना ही ऑफर ऑफरमध्ये पाहिजे असेल तर त्यांनी त्वरित बुक करायचं आहे आणि लवकरात लवकर आपली मशीन बुक करून घ्यायची आहे. मित्रांनो, आपण शेतकऱ्याच्या शेतावरती जाऊन करंट कशा प्रकारे आपण चेक करतोय याची संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ऑर्डर द्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. ही घरपोच मिळेल. महाराष्ट्रामध्ये आपण एस टी बस पार्सलनी किंवा पोस्टाने सुद्धा ही मशीन पाठवत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण या मशीनची खूप डिमांड आहे. भारतभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये हे आपण मशीन पोहोचवतो आणि जबरदस्त सक्षम हे नाव आहे मित्रांनो, कारण हे गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आणि आपण नावाजलेल्या कंपनीचे सोलर पॅनल, नावाजलेल्या कंपनीची बॅटरी हे अवेलेबल करून देतो, त्याच्यामुळे यामध्ये कुठलाही तुम्हाला शंका घेण्याचं काही कारण नाही, कारण हे आपण सर्व्हिस तशी देतोय. आजपर्यंतचे जेही प्रोडक्ट आपण शेतकऱ्यांना दिले आहे हे जबरदस्त आणि खात्रीशीर प्रोडक्ट दिले आहे. त्यामुळे हे सक्षम सोलर पॅनल झटका मशीन निकुंज आयुर्वेदिक केंद्र हिंगणघाट या ठिकाणी तुम्हाला मिळेल. तुम्ही बघू शकता आपला ॲड्रेस प्राध्यापक कॉलनी, निखाडे मंगल कार्यालय, पुन्हा एकदा सांगतोय, निखाडे मंगल कार्यालय, प्राध्यापक कॉलनी, इरा किट्स जवळ हे आपलं घर आहे. आपण घरूनच हे सगळं सेलिंग करतोय. तर सो मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आणि आपल्या पिकाचं रक्षण जर करायचं असेल तर सक्षम सोलर पॅनल झटका मशीन अवश्य लावा. सो thank you, धन्यवाद.